मदर सोडिनी सुहासिनी सोमाधुरभाषिणी सुखदाम्बरदाम मातरम् वंदे मातरम् वंदे मातरम् आच्या एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला ध्वजारोहणाचा मान आपण आपले नवनियुक्त प्रांता दशव माननीय आमदार श्री सशिकांत देसाहेब यांना मी विनंती करतो की आपण ध्वजारोहण करावं गीत शुरू करेंगे चुरु कर। प्यारा, रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा भर साने वाला पीरों को हर वाला मातृभूमि का जनमन सारा घंटा ऊंचा रहे हमारा रजय ईश्वर का प्यारा चादी जान गे पारे पारे दान भले ही जाए विश्व विजय कर वे निकलाए तब हो गये पूरा हमारा घंटा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा गंडा पूजा रहे हमारा अच्छा यात्रवित्र दूषि अपने दांकल जेतियों अनिंताई यानों में समुद्री जानवर जन्म दो नमस्कार आपका स्वागत है नमस्कार मना पूजुं पुकस अपना अवश्य प्रसाद दिलाता

ठिकाणी सुरुवात झाली असली तरी ते ॲक्सिडेंट सातत्याने सगळीकडे वाढलेले आहेत सगळ्यांनी या सगळे सण साजरे करताना कधी तुमची कोणीतरी वाट बघते ते लक्षात ठेवून जबाबदारीने आपण हे साजरे आज स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताना महात्मा गांधी आणि त्यांच्याबरोबर असे असंख्य कुटुंब आहेत त्याचं खूप मोठं योगदान आहे म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊन हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतो त्या कोटी कोटी लोकांना ज्यांनी हा एवढा मोठा संघर्ष केला लढा दिला विनम्रपणे त्यांच्यासोबत नतमस्तकृपे आदरांजली आणि श्रद्धांजली आपण ह्याच ठिकाणी सव्वीस जानेवारीला भेटलो होतो आणि गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक गोष्टी भारतात आणि देशात झाल्या आपल्यावर एक मोठा दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये सव्वीस कुटुंब आणि त्यातले धंदे आपण गमावून बसलेलो पण देशाची एकता आणि ऐक्य एकत्र जरी आपण विरोधात असलो तरी पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग आणि त्याच्यामुळे राज्यासाठी आणि देशासाठी आपण सगळे एक झालो आणि ऑपरेशन सिंधूला ताकदीने या देशाच्या सरकार बरोबर उभं राहिलं राजनीती होती नाही इलेक्शन येतील आणि जातील पण देश टिकला लोकशाही टिकली तरच आपला देश पुढे जाऊ शकेल म्हणून ताकदीने आदरणीय पवारसाहेबांनी निर्णय घेतला सरकार कुणाचंही असलं तरी हा देशाचा ऐक्याचा आणि हिताचा प्रश्न आहे हा हल्ला भारतावर झालेला आहे त्याच्यामुळे आपण ताकदीने सरकार बरोबर उभं राहिलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंधूला जो काही निर्णय सरकार घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे अनेक वेळा पुण्यामध्ये आपण दोनच मला आठवत आहे त्या मुलीचा आज रश्मी माझी जी सहकारी आहे तिला तुम्ही पहिला फोन केला आणि सांगितलं माझ्या वडिलांची हत्या झाली आहे काहीतरी मदत करा आम्हाला कुणाला माहितीही नव्हतं तेवढा मोठा काय झाला आम्ही सगळे दिल्लीमध्ये मीटिंगमध्ये होतो रश्मिका मला फोन आला की मुलगी फोन करते ताई काहीतरी ती मोठ्या वडिलांचा हत्या झाली आई कळे आम्हाला ही कोरोनाची घटना ती मुलगी खाली पाचला वगैरे तिने फोन केला मी माननीय मुख्यमंत्र्यांना जम्मू काश्मीरच्या फोन केला आणि ते म्हणले हा मोठा अटॅक झाला मी कळवतो नंतर काय झाले सगळ्या देशाला माहिती नाही खूप म्हणजे आजही त्या जगताळे कुटुंबाला जर तुम्ही कधी भेटायला गेला तर त्यांची ज्या पत्नी आहे त्यांची मुली आहे ते मला एकच प्रश्न विचारतात ताई असं वाटत आज एक तोच दिवस आहे डोळे के बंद केले बंदूक दिसते तोच आवाज राहतात आणि माझ्या वडिलांची काय चूक होती आम्ही तर सुट्टीला गेलो आम्ही कुणाची विरोधक नाही कुणावर टीका केली नाही काही केलं नाही आम्ही टॅक्स भरती फुसवत या देशावर प्रेम खटवून राहतो आम्ही सुट्टी साजरी करायला गेलो आणि आजही डोळे बंद केले तोच चेहरा दिसतो तोच आवाज येतो दो आणि डोळे उघडतात तेव्हा लक्षात त्यांच्या आयुष्यात महिने ते आहेत खूप दुर्दैवी घटना झाली आणि ती मला एकच प्रश्न विचारला की मला न्याय ज्या व्यक्तीने माझ्या वडिलांची कुठलीही चूक नसताना त्यांना गोळी मागी त्याला कधी पकडणार त्याला फाशीची शिक्षा कधी मिळणार हा प्रश्न वारंवार तुम्ही मला विचार याचं उत्तर खरंच आपल्याकडे आहे पण या सगळ्या कुटुंबासाठी आपण लढलं पाहिजे आणि ऑपरेशन समजून यशस्वी झालं सरकार आणि हे शेख झालं आपण एका गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे की अन्या। अन्या आज आपण हे साजरं करतोय आणि का आर्मी नेव्ही आणि एअरफोर्स जे आपले युवक आणि युवती आणि हे सगळी जी भारतीय आहेत ते तिथे असतात म्हणून आपण ते त्याग करतात म्हणून आपण त्याच्यामुळे मी खर तर आज शिंदे साहेबांना एक विनंती करणार आहे की पक्षाच्या झेंडा मध्ये आपण एक विनंती करते आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा जेव्हा पक्ष जिल्ह्यामध्ये असेल तालुक्यात असेल आणि मुंबई आणि महाराष्ट्रात आपलं झेंडा वंदन असेल तेव्हा एकाच सैनिकाला पहिला असून एक पुरुष याला झेंडा वंदनाला आपण बोलवलं पाहिजे त्यांचा मान सन्मान केला पाहिजे आणि त्यांनी जे योगदान कारण जेव्हा युद्ध होत तेव्हा आपल्याला आठवतं की अरे बापरे प्रत्येक जण आपल्या आयुष्यात दिसत पण त्यांचं आयुष्य ते जगत राहतात रिटायर होतात लहान वयात ते देशाची सेवा करतात पण त्यांचा मान सन्मान आपण केला पाहिजे आणि तो मान सन्मान पक्षानेही दरवर्षी वर्षातून दोन वेळा किमान म्हणजे आपले युनिट आहे करावं अशी मी शिंदे साहेबांना विनंती करते त्याचबरोबर एक छोटासा मुद्दा आहे शिंदे साहेबांनी दोन मुद्द्यांमध्ये खरं लक्ष वाढून घातलेलं दिल्लीमध्ये आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल तीनशे खासदारांनी एक मोठा आंदोलन केलं तर हा दिवस स्वातंत्र्याच्या दिवशी मला हे भाषण करावं लागते कुठेही आहे पण तुम्ही आज त्याच्यावर होणार नाही मला आनंदाचा दिवस आहे पण जी घटना दिल्लीमध्ये झाली त्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना अटक झाली मला अभिमान वाटेल पण आदरणीय पवार साहेबांना पण अटक झाली अटकेत पहिलं नाव साहेबांच आहे त्या दिल्ली पोलीस स्टेशन हे दिवसभर होते ते खडगे साहेब आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही तु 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 घरी जा आम्ही करतोय आंदोलन आदरणीय ना पवारसाहेबांनी खडगेजी पाठवणे इलेक्शन कमिशन तिथे गाडी आमची सगळ्यांची आमच्या कामगी आखिले पैया मारलेली सगळ्यांनी संघर्ष असेल पिता असेल सगळ्यांनी त्या दिवशी खूप संघर्ष केला पोलिसांबरोबर पण आपला जो आंदोलन होता ते शांत आमचं म्हणणं आहे की कोणी केलं असेल मग तो माझा मत असं तर तुमचा कोणाचाही असो जे व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे कॉपी करून पास होण्यास काही मजा नाही मेहनत करते पास होणे मी बोलत नाही त्याच्यावर की हा सगळीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे त्याचबरोबर मोठं माझी होती आदरणीय पवार साहेब आणि काँग्रेसचे सगळे आमचे नेते होते त्याच्याबद्दल त्या विधेयकाबद्दल शिंदे साहेब समिती त्याचा विरोध केलेला आहे पण त्याही विधेयकाबद्दल आपण शब्द जर मला वाटतं सगळ्या आपल्या सहकार्यांना कळेल का आपण त्याचा विरोध करतो आणि सगळ्यात मोठं आव्हान आजचं जे टॅरिफ बॉम्ब त्या टॅरिफ ही आम्हाला सातत्याने केंद्र सरकारला विनंती करतो जसं ऑपरेशन सिंदूर मध्ये दे, आपण देश म्हणून एक मग विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस का भारतीय जनता पक्ष सेना याच्यात नाही पडलो सगळे एकत्र मिळून आपण ऑपरेशन ला जगाला तसं सांगितलं तसं आजही विरोधी पक्षामध्ये असंख्य असे चांगले लोक आहेत जे या टॅरिफ बॉम्ब मध्ये सरकारला मदत करू शकतील जनता हा देशाचा इलेक्शनचा विषय नाही हा अमेरिकेशी चर्चा करायचा विषय त्यामुळे जसं डॉक्टर थरूरांची खूप मदत झाली तुम्ही पाहिली असेल अनेक विरोधी पक्षातले ऑपरेशन देशासाठी फुटतो आणि आम्ही परदेशात गेलो लोकांना सांगितलं की खरं भारतात काय झाले तसंच ता टॅरिफ साठी अमेरिकेशी चर्चा करताना रशियाची चर्चा करताना केंद्र सरकारने काही विरोधी पक्षात केलेल्या सरकारांची मदत केली टिअर टू टीअर थ्री ती डायलॉग्समध्ये तर टॅरिफसाठी मला विश्वास आहे देशासाठी आपण एकत्र येऊ त्याच्यात काय ऑपरेशन सिंधू मध्ये आपण एक झालो होतो देशासाठी तसंच टॅरिफ मुळे जर असेच टॅरिफ आले तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अनेक आव्हानं उभी राहणार आहे तो एक मोठा विषय माझी सगळे साधारण विनंती राहते तीन जे मोठे विषय आज जी आव्हानं आपल्या राज्यात आणि देशासमोर त्याचा आपण एक वर्कशॉप घ्यावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांना तो खरं विषय काय आहे आणि आपल्या आयुष्यात त्याच्यामुळे का फरक पडू शकतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचा देशाचा आणि राज्याच राज्याची आर्थिक परिस्थिती काय तुम्हाला काही वेगळं सांगायला लाडक्या बहिणी सव्वीस लाख आता त्यांनी लाडक्या बहिणी कमी केल्या चार हजार सहाशे कोटी रुपये त्यांचं म्हणणे चुकीच्या लेखी म्हणजे स्कीम आहे महिलांसाठी पुरुषांनाही पैसे मिळतात मला एक सांगा ही लहान मुलं एक फॉर्म भरताना शेतकऱ्याचं एक जरी चुकलं विक्री त्याला पैसे मिळत नाही ज्या सरकारमध्ये मिळत नाही तो भाग वेगळा पण आता ते मला आज बोलायचं नाही पण जर शेतकऱ्याचा फॉर्म मुलांचा फॉर्म पॉईंट वन पर्सेंट ला तुमची ऍडमिशन रिजेक्ट होते आणि महिला आणि पुरुष महिलांच्या स्कीम मध्ये पुरुषांना पाहिजे मिळत म्हणजे हास्यास्पद पण नाही म्हणजे मला विश्वासच बसत नाही की या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये अशा चुका होत कशा शकतात सगळं खूप मोठे आणि गंभीर विषय आहेत महाराष्ट्र राज्याच्या समोर आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर आहे शेतकरी असेल शिक्षक असेल जनजीवन मिशन असेल किती किती पैसे द्यायला त्यामुळे एवढे मला हा शब्द खरं वापरायचा नाहीये पण दिवाळ थोडी वेळी काळाची आर्थिक परिस्थिती व्हायला लागते या राज्याची असं वर्तमानपत्रात येते आणि चॅनल दाखवतो त्यामुळे अतिशय अडचणीची आर्थिक परिस्थिती असं तज्ञ जरी विरोधात असते माझी म्हणजे मी माननीय प्रधानमंत्र्यांची ही भेट घेऊन आम्ही सगळ्यांनीच सांगितले की आर्थिक परिस्थितीवर आपण देशासाठी एकत्र सगळे चांगलं काम करूया आणि देश राहिला तरच था आपण था त्याची आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती त्याच्या ताकदीने देशासाठी आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि जिथे विरोध आहे तिथे ताकदीने विरोध करा कारण हा देश दादांनी चालतो कुणाच्याही महत्वाची चालत नाही आणि चालू देणार नाही काय करणार कुठे कोणी आम्हाला सांगायचं नाही, नाही कारण त्या तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि स्वातंत्र्य फार कष्ट करून आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी लढून लढा दिलाय ह्या सगळ्या हे जे गडूळ वातावरण आपल्या राज्यात आणि देशात आहे त्याच्यात बदल करणं गरजेचं आहे तुमच्या सगळ्यांकडून माझ्या खूप अपेक्षा आहे काय संघर्षाचा आहे असं सगळ्यांना वाटत सत्तेमध्ये ना लोक हो। जेव्हा भेटतात ना तेव्हा लोक आपल्याला म्हणतात आमच्या तुमच्याकडून अपेक्षा वाटतं संघर्षाचा काळ संघर्ष सत्तेवाल्यांचा कारण हे राज्य आहे कुठेही मला आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलावं लागत पण तरी लढेंगे शिते आणि राज्याच्या हितासाठी आणि देशाच्या हितासाठी आपण लढू ज्या महात्मा गांधींनी आपल्याला दिशा दिली त्या महात्मा गांधी शांततेच्याच मार्गाने जो काही संघर्ष करू तो शांततेच्या मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच करू एवढंच म्हणून आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहायला तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा दिन आपली जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद <laughs> भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्टच्या सर्व भारतीयांना भारतीय नागरिकांना मी आपल्याला सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो देशाच्या इतिहासामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अहिंसेच एक इतिहास स्वातंत्र्यता या देशाने मिळवला अनेक लोकांनी राष्ट्रपुरुषांनी हुतात्मा पत्कर हा देश स्वतंत्र झाला जगाच्या इतिहासावर भारताचं अधिराज्य आहे जे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे सांगितल्याप्रमाणे या देशामध्ये दे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली अनेक वर्ष हा देश त्या विचाराने चाललेला पूर्वी आहे आंदोलन होऊन स्वातंत्र्य मिळवले जायचे हा इतिहास या देशाने दाखवला आज जग बदललाय स्पर्धा सुरू झालेल्या आता या स्पर्धा ताईंनी सांगितल्याप्रमाणे फक्त युद्धापुरत्या मर्यादित राहिल्या नाही या स्पर्धा आता व्यापार युद्धापर्यंत गेलेल्या आणि त्यातून आपण आता या ठिकाणी वाटचाल करत आहोत अनेक लोकांनी हुतात्म दिले अनेक धर्माच्या अनेक जातीच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलं आज परिस्थिती बदलली आहे सर्व देशाच्या असलेल्या एकतेचा संदेश आपण आजच्या ह्या स्वतंत्र दिनी देत असताना आज अनेक राष्ट्राचे असलेले संबंध सध्या पाहिले तर कर विचार करण्याचे या देशातल्या असलेल्या जनतेमध्ये एकतेची भावना स्वातंत्र्य दिवशी प्रजासत्ता देण्याची आपण पाहतो त्या देशामध्ये आज आपण स्वातंत्र्य आहोत का अशा प्रकारचा विचार सुद्धा काही लोकांना येतो सत्ता येते जाते पण ज्यांनी हुतात्म देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा विचार दिला तो आदर्श जगाने पाहिला तोच आता आदर्श या देशामध्ये दे उभा करण्याचा प्रयत्न माझ्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि विचारातल्या असलेल्या सर्व जनतेने करण्यात आले पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष कार्यरित करत असताना माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे मी असेल ताई असेल आपण सर्व पदाधिकारी एका नव्या विचारातून लढण्यासाठी उभा आहे आमची लढाई एवढीच आहे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आज लोकशाहीवर आपल्या देशामध्ये आघात होतो का यासाठी आपण स्वातंत्र्य मिळवलं का याचा विचार करण्याची गरज आहे आपला लोकशाहीचा अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो आपला घटनेचा अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो सत्ता मिळावी म्हणून धर्माचा वाद निर्माण करा देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी हुतात्मा पत्करलं की अनेक धर्माचे जातीचे लोक होते आज आम्ही देशातच लढाई करतोय ते आहे मला वाटतं या जाती जो विषय दोन तीन मांडलेला आहे लढाई आपली एवढीच आहे की आज स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतोय या स्वातंत्र्याचा अधिकार हा भारतीयांचा राहिला पाहिजे हा उद्दिष्ट समोर ठेवून आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे घटनेचा अधिकार मतदानाचा अधिकार त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार कालच आदरणीय पवारसाहेबांच्या आणि उद्धवजींच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली विधिमंडळामध्ये विधीमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा हा घेण्यात आला या कायद्यावर आम्ही कमिटीमध्ये होतो मुद्दे आम्ही विरोधीत मांडले की प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे पण देशात आंदोलनच करू नये राज्यात आंदोलनच करू नये यासाठी हुकुमशाही आणणं या ना गरजेचं नाही त्यासाठी कायदा बनवणं ना गरजेचं नाही आम्ही काही सुधारणा सुचवल्या त्या सुधारणा सुचवत असताना नक्षलवादी विचाराच्या संदर्भातून असे या लोकांवर आम्ही हा कायदा केला असं सांगितलं जात आहे मग प्रत्यक्षात हा कायदा ज्यावेळेला आलेला आहे त्यामध्ये आधुनिक शंका अशात आहे की नक्षलवादीसाठी हा कायदा करत असा तर पूर्वी असे कायदे बरेच होते की देशाच्या आणि राज्याच्या याही पेक्षा स्ट्रॉंग कायदे मजबूत कायदे या राज्यात आणि देशात आहे तरी सुद्धा आपण हा कायदा करत असाल नक्षलवाद्यांना शहरी भागातून जी काय मदत पुरवली जाते त्यांच्या विरुद्ध कायदा करत असाल तर नक्षलवादीच्या चळवळीला आमचा निश्चितपणाने पाठिंबा नसणार आहे आमचा विरोध असणार आहे परंतु त्या कायद्याचा अधिकार घेऊन लोकशाहीच्या आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर पण जर झाला घालत असेल तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सर्व विरोधात एकत्र झाले पाहिजेत हा संदेश सा कालच्या या बैठकीमध्ये सर्व पक्षीय सर्व नेतृत्वाच्या माध्यमातून दिला गेला ही लढाई आपली आहे कायदा हा जनतेसाठी असावा पण कायदा जनतेचे आवाजण्यासाठी जर कोण करत असेल ही लढाई आपल्याला करावं लागेल मतदानाच्या अधिकारामध्ये आपण बघितलं असेल काही सांगितलं साहेब असतील फडसे साहेब असतील अनेक ज्येष्ठ नेते होते का रस्त्यावर अधिकार लोकशाहीतून आता इलेक्ट्रॉनिक मशीनने कोणीतरी हिरवून घेत असेल आणि त्यातून आम्ही निवडून येतो अशा प्रकारचा संदेश देत असेल कालच एका ठिकाणच्या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीन सुद्धा खोटी आहे ते कोर्टाच्या समोर सिद्ध झाला असेल अजून आम्हाला कुठला पुरावा द्यावा लागतो मतदार यादांचा जर गोळ बघितला तर तो आता लोकताई प्रत्येक ठिकाणी स्वतःच आता मतदार यादीचे करायला आहे आणि त्यातून अनेक केसे एवढे झालेले आहेत कालच सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जर बिहारच्या मतदार यादीमधली पासष्ट लाख मत तुम्ही जर लढत केली असतील तर ती मतदार यादी तुम्ही जनतेसाठी थांबा त्यांनी सांगितलं मी किती पक्षांना दिलेल्या जनराज्यामध्ये पक्ष नाही तर जनता महत्वाची आहे आणि या जनतेच्या समोर ते तुम्ही त्यांची नावं जर का रद्द केली दाखवा कधी कधी आधार कार्ड नियमित करावं असं सांगितलं जातं दुर्दैवाने त्या ठिकाणी आता निवडणूक काय म्हणता आधार कार्ड हा अधिकाराचा असलेला किंवा गुन्हा होऊ शकत नाही म्हणून हा दुमतेमध्ये आपला संभ्रमावस्था आहे लढाई आहे लोकशाही जिवंत रहावी ती लढाई आहे या असलेल्या स्वाभिमानात तो देशाने उभा केलेला आहे त्याला कोणीतरी आपल्या स्वार्थासाठी मोडत असेल तर या लढाई राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना करणं गरजेचं कर आहे येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीला आपण या झेंडावंधनाला आपण या ठिकाणी उपस्थित राहत असताना या तिरंग्याचा तो तिरंगा आज सर्व असलेल्या रंगातून एकतेचा संदेश देतो माझी विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीसाठी जर ज्यांनी स्वातंत्र्याचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीने केलं जात आहे त्याच्या विरोधात करण्याची भूमिका आपल्याला करावी लागेल ताईंनी आज एक महत्त्वाचा मुद्दा मांडला जो आजपर्यंत त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे मला वाटतं अनेक राष्ट्र आता या व्यापार युद्धावर भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे आपल्याला हे सोपं वाटत आहे देशाच्या पंतप्रधानांनी स्वदेशी जाणार आहे अनेक वर्षापूर्वी दिलेला आहे परंतु व्यापार युद्धामध्ये भारताच्या असलेल्या या टेरीपॉम आर्थिक व्यवस्था पुलमोडू नये याची काळजी घेणं हे राखोर प्रत्येक पदाधिकाऱ्यांची गरज आहे मला वाटतं राज्याच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी साहेबांचा अनुभव हा आपल्या पक्षाची शिदोरी आहे मग अशी उल्लेख झाला नाही सिंधूर मध्ये या देशाच तीन दलात्तर नेतृत्व आणि कोण पुढे करत होतं त्या महिला होत्या आणि या महिलांना स्वाभिमानाने आरक्षण या असलेल्या सैन्य दलामध्ये देण्याचा निर्णय सुद्धा दूरदृष्टी दूर नेता म्हणून एवढं सांगेल लढाई जोडाची आहे लोकशाही जिवंत ठेवण्याची आहे आपण लढाई करू स्वातंत्र्य दिने आपण संकल्प करू ज्या लोकांनी हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्यांनी त्याग केला ज्या विचाराने केला तो विचार परत एकदा जिवंत करायचा असेल तर भविष्यातली लढाई आपण तेवढ्याच ताकदीने करूया आज संधीत आमच्या या असलेल्या स्वातंत्र्य देण्यात येतो कार्यकर्ता जपून उठला पाहिजे लोकशाहीच्या साठी उठला पाहिजे आज राष्ट्रवादीचा कार्यक्रम आजच्या स्वातंत्र्य दिनानंतर लोकशाहीच्या स्वातंत्र्य दिनापुरता आपण मर्यादित न ठेवता एवढ्या मोठ्या प्रमाणे संविधानाच्या हितासाठी आपण लढूया एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो आणि एक दिवस असा यावा की राष्ट्रवादीच्या असलेल्या सैन्याने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी एक लढाई केली आणि त्याचं परिवर्तन महाराष्ट्रातून करून दाखवण्याचा प्रयत्न केला हा आज संदेश आजपासून देव्या मी आलेल्या सर्वांना मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतो स्वातंत्र्य दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सावधान गीत सुरू करू कर भारत भाग्य विदाता सिंध गुजरात मराठा दारिण उत्कल मंग सिंध हिमाचल यमुना गंगा उचल जल वितरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे राहे तव जय जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विनाता जय हे जय हे जय हे